हा एक थोबाड बघू शकता, हा एक थोबाड आणि हा एक थोबाड. काजा the blogger आमचा, हा एक थोबाड. ही तीन चार थोबाड दाखवले ते आता आले उठून. हा पप्प्यादा आमचा, काजा the blogger आमचा, आता आले थोबाड उचलून आता आले.
रुक्मिणी रुक्मिणी निवास प्रीमियर लीग या नावाने हे तिसरं वर्ष आहे आणि एक एक कुटुंब महोत्सव, क्रिकेट कुटुंब महोत्सव असं आम्ही या म्हणजे या ठिकाणी या टीमला आम्ही घोषित करतो. कारण ह्या कुटुंबा म्हणजे रुक्मिणी निवास जो परिवार आहे खूप मोठा परिवार आहे आणि याच्यामध्ये तेवढे खेळ खेळाडू असतात की आम्हाला इतर बाहेरच्या टीमची पण गरज येत नाही. म्हणजे खूप आमची मोठी टीम आहे आणि हे हे सर्व क्रिकेट म्हणजे क्रीडा महोत्सव जपताना हे क्रीडा महोत्सवाचं तिसरं वर्ष आहे. आमचे ह्या वर्षीचे जे आयोजक आहेत नितेश पंधेरे आहेत आणि सर्वच हे सर्व आमचे आयोजक यांनी गेल्या महिन्याभरापासून हे सर्व जमवणं, आयोजन करणं या सगळ्या गोष्टी खूप म्हणजे काटेकोरपणाने आणि शिस्तबद्ध पद्धतीने केलेल्या आहेत. आणि क्रिकेट म्हटलं की सर्वांना आपला भारतीयांचा आवडता खेळ आहे, त्या निमित्ताने सर्व आपण एकत्र येत असतो. आणि जवळजवळ या क्रिकेट महोत्सवाला आमच्या सुरुवात झाल्यापासून आमचे त्याचप्रमाणे भोजनाची व्यवस्था केलेली आहे, त्याबद्दल मंडळाच्या वतीने मी खरोखरच त्यांचा आभारी आहे. आणि असेच आणि या ठिकाणी जे म्हणजे या रुक्मिणी निवासमध्ये असावी त्याचप्रमाणे दशरथ पवार साहेब जे आम्हाला नेहमी वेळोवेळी प्रथम पारितोषिक पारितोषिक साठी नेहमी सहकार्य करतात, त्या सर्वांचं मी संस्थेच्या वतीने सर स्वागत करतो. शिवानी मॅडम यांचंही आम्ही संस्थेच्या वतीने या ठिकाणी सर स्वागत करतो. संघ मालक जे या ठिकाणी आहेत, आमचे संघ मालक आणि धडाडीचे कार्यकर्ते शाखा
कोण मारणार, कोण बोलणार आहे? छापा.
आजचे जे प्रमुख पाहुणे आहेत जतीन पवार साहेब यांनी मार्गदर्शन करावं असं मी विनंती करतो.
पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही लोकांनी आम्हाला इथे बोलवलात ना, हेच खूप महत्वाचं आहे.
शुभेच्छा.
तुम्ही लोकांनी मला इथे बोलवत आम्हाला सगळ्या टीमला, हेच खूप महत्वाचं आहे. आणि मला या सगळ्या गोष्टी आवडतात, म्हणजे मी शक्य तेवढं मी माझ्यातर्फे मदत करण्याचा प्रयत्न करतो. मी काय एवढा मोठा माणूस नाही आहे, पण जेवढं शक्य होईल तेवढं मी नेहमीच तुम्हाला सहकार्य करेन. माझ्याने जेवढं होईल तेवढं हे माझ्या टीमच्या द्वारे मी तुम्हाला आश्वासन देतो. हे इलेक्शनचं आहे, पण हे आश्वासन म्हणजे मी खोटं आश्वासन देत नाही. <laughs> जेवढं शक्य होईल तेवढं नक्की करणार सगळं.
तुम्हाला
आणि तुम्हाला शुभेच्छा.
नेक्स्ट टाइम तुमच्या टीम मध्ये एक जागा ह्यांना पण ठेवा, त्यांना पण भयंकर आवड आहे क्रिकेटची, ते खूप खेळतात.
नाही, मी खेळतो कधी पण.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही तुमच्या कामातनं थोडासा वेळ आपल्या विरंगुळ्यासाठी काढताना हे खूप महत्वाचं आहे की त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
हे तर मी दर टायमाला बघतच आहे आणि तुम्हाला ह्याच क्रिकेटसाठी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. मी तुम्हाला एक आणखी एक गोष्ट मागच्या टायमाला सांगितलेली, महिलांना पण तुमच्यामध्ये लय आवड आहे, त्या महिलांची पण एक टीम बनवा म्हणून सांगितली होती, पण या टायमाला काय दिसली नाही ती.
नाही नाही दादा, ते आम्ही विचारलं होतं, पण ते महिलाच कोणात राहिलं नाही, सर्व लग्न करून गेलं ना.
हा हा
खरं सांगायचं म्हणजे नाही नाही, आम्ही तो विचार केला होता ऍक्च्युली.
ठीक आहे, काय हरकत नाही, काय हरकत नाही. तर असेच तुम्ही एक- एकजुटी मेन म्हणजे एकजुटी ही अशी एक एकता ही एकजुटी एक महत्वाची आहे, ही टिकून ठेवा.
एकता महत्वाची आहे.
सगळ्या गोष्टी कार्यक्रम आपोआप सगळे घडत जाणार.
नक्की, धन्यवाद.
मोरया. वाईट वाईट. हा बॉलर कोण आहे? हा बॉलर राजू गीते, राजू गीते नाना. ही तर नाही नाही, माझा हलका पकडला फोन. आणि अगेन
This was the last ball of the over. Smashes down the long on. Resulting to six. Score goes to down. That ball using the bat. Again clean bowler. That results in the single only. Three overs. twenty-seven run. two twenty-eight. Two balls remaining from this over. Another stumping. Aditya Master Blaster Aditya Wadikar. Chalo bhai design करते हुए twenty nine run, twenty nine run. Low ball पे सिक्स, सात रन, तीन बॉल सात रन, एक विकेट. लो बॉल तीन बॉल चौदह रन, चौदह पाव तीन रन के लिए
नाही रे.
और दो रन के लिए बेसिकली.
बॉल एक रन और चाहिए था, एक रन, एक वाइड और चाहिए सोनल, एक चलो नेक्स्ट मॅच.
आणि आम्ही दोघे इकडे उभे आहोत कारण आता ऑलमोस्ट आमच्या इथे तुम्ही बघू शकता माझ्या बॅक साईडला पण खूप सारा आवाज येत असेल. तर गायजांनो आणि मित्रमंडळींनो, आपण आलेलो आहोत टर्फ खेळायला आणि ऑलमोस्ट आता प्रिपरेशन तुम्ही अर्धा बघितलंच असेल. आणि मधला मी म्हटलं की चलो भाई आपण थोडासा पॉज लेते, मग म्हणून मी आलो एका साईडला, म्हटलं आपण थोडासा पॅच आपला घेऊयात. तर बघत राहा कसे ब्लॉग येत आहेत, ब्लॉग सॉरी ब्लॉगमध्ये आपण कसे कसे उड्या खातोय, बॅटिंग बॉलिंग सगळं क्रिकेट म्हटल्यावर ते सगळं आलंच. आणि हे मजा येते खूप बघायला, ब्लॉग काढायला आणि सगळंच ओव्हरऑल करायला. सो त्यासाठी तुम्ही सोबत राहा, दाखवू काय आहे कसं आहे ब्लॉगमध्ये. तुम्ही काय हा बाई दादाने आपला पहिल्या ब्लॉगचा डायलॉग मारलाय. गायजानू स्टे ट्यून राहा आपल्या ब्लॉगमध्ये. भेटू परत काय काय नवीन धडपडतायत कोण कसं काय दाखवायला. आणि थोडं
कॅच कशी होती आपली?
भन्नाट भन्नाट तुम्ही या भावाला बघू शकता. हा रॅन्डमली सगळेजण उड्या बिड्या घालतात, पण भावाने पण एकदम आपलातून दहा हजाराचा इन्शुरन्स काढून आलोय भावाचं.
हो भाई भाई,
आलाय आलाय साई, साईराम आलाय, साईराम आलाय. साईला एक ये भाई असा आहे कर काय नाही साईराम
तुमची मॅच आहे की नाही भाई?
ठीक आहे. साई बोलत होता मला ब्लॉग मध्ये यायचं यायचं यायचंय, ब्लॉग मध्ये घेतल्यावर साई ब्लँक झालाय, पण ठीक आहे आपण त्याला इग्नोर करूया. छोटे बच्चे लोक, मुलं छोटी देवाघरची फुलं असतात.
आवड आवड
वरती याच्यासाठी दाखवलं कारण वरती देवबाप्पा आहे, गणपती बाप्पा मोरया आहे. चलो माझी फाचटगिरी बंद करतो आणि तुम्हाला ब्लॉग कंटिन्यू करतो. बाय मित्रांनो, इथे मॅचला सुरुवात झालेली आहे आणि मला क्लिअर कट बोलता येत नाही कारण मागे खूप आवाज आहे तुमचा. एक मिनिट जस्ट गाईज, एक मिनिट थांबा. आणि मी तिकडून इकडे आलो याच्यासाठी की माझा आवाज तुम्हाला मे बी क्लिअर कट येणार नाही, त्यासाठी मी एक साईडला आलो. आणि हा मला ह्या आउटफिटमध्ये बघताय, इथे तीव्र आणि प्रचंड प्रकारची थंडी चालू आहे. आमचा मॅडी दादा खूप हॉट आहे म्हणून त्याला येणार नाही, कारण थंडी विंडी वाचणार नाही, कारण मॅडी दादा खूप हॉट आहे आमचा.
खूप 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 नाही भाई, हॉट नाही हो नाही, थोड्या वेळाने थोड्या वेळाने भाई.
थोड्या वेळाने मॅडी दादा पण ढूस होणार आहे, कारण हे
आताचे अठरा चाळीस झालेत.
इकडे आम्ही हा जो टर्फ आहे गाईस, तर हा इकडून वरच्या लेवलला आहे, वरच्या लेवलला म्हणजे इथून तुम्ही लोकांची घरं. आम्ही पहिली गोष्ट दहिसरला दहिसरला आलोय आणि कोकणीपाड्याचा लास्ट बस स्टॉप आणि तिकडून असा वरती थोडा डोंगराळ प्रदेश आहे, तिकडे हे दोन पॅच बांधलेत टर्फचे. आणि मगाशी बोलल्याप्रमाणे मी तिकडून इकडे आलो बोलायला, कारण तिकडे खूप सारा बॅकग्राऊंडला आवाज येतोय, ओरड आरडाओरड चालू आहे आणि दुसऱ्या टर्फमध्ये पण मॅच चालू आहे. सो त्याच्यामुळे मी इकडे आलो आहे. आता आपण ब्लॉग तर स्टार्ट केला मित्रांनो, असंच बघत राहा, कंटिन्युटी ठेवा की कसं आहे कसं नाही. हा मित्र माझ्या सोबत आहे कारण हा माझा पार्टनर आहे. तर आताच आम्ही गाडी पार्क केली आणि जस्ट आता ब्लॉग स्टार्ट केलाय. बघूया काय कशी कशी मजा येते वगैरे, तर त्यासाठी सोबत राहा गाईज. बाय. बघू शकता तुम्ही
ब्लॉगर
आपल्या असे दियाच्या काळजाच्या ठोकले ठोकून जॉईन केलेले मित्र आहेत आपले.
मित्र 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 डोळ्यात
आणि आणि इथे बसलेले आहेत सगळेच. समोर आपली मॅच चालू आहे, आपलीच मॅच चालू आहे समोर ही. आणि आपलेच इथे काय म्हणतात ते गाडी बघणार आहे आपण, बघणार असतो ना प्रेक्षक प्रेक्षक.
काय प्रेक्षक प्रेक्षक
ए गौरव, काय देशील तुझं प्राधान्य? ह्या भावाला तुम्ही ब्लॉग मध्ये सारखं बघता, कारण ह्या भावाच्या वायफाय वरती आपले अर्धे अर्ध्यापेक्षा जास्त ब्लॉग अपलोड होतात. मी तुम्हाला मागच्या ब्लॉग मध्ये पण सांगितलंय.
गौरव सबस्क्राईब रॅपिडो मारून आलाय, रॅपिडो भाई.
विरा रिटर्न, विरा रिटर्न भाऊ आमचा, <laughs> विरा रिटर्न भाऊ आलाय.
महिला मंडळ हे बघा, हे बघा.
आमच्या भारती वहिनी आहेत ह्या. आणि पुढे बंटी, हा बाबा घेतला हा चिनू. आणि या पोराची मम्मी इकडे आहे. मयुरी वहिनी हाय करा, हाय करा फक्त, हाय बास बास हाय. तुम्ही हे व्हिडिओला करा, व्हिडिओला नाही तर मला करा. ह्याना ह्याना दाखवा नंतर काय, ह्यांना माहित नाही अजून. ह्या वहिनीने आपल्याला सबस्क्राईब नाही केलं अजून, करतील सबस्क्राईब. सबस्क्राईब ह्यांनी नाही रे, ह्याच्या रुद्र रुद्राच्या मम्मीने. मंग्या वा, मंग्या the blogger आणि मंग्याची बहीण ही मंग्याची, ही मंग्याची, ही ही मंग्याची, सगळेच मंग्याचे मंग्याचे.
हे
आणि हा जो महिला वर्ग बघताय, तो जो महिला वर्ग आहे तो ह्या भाऊंच्या रिक्षातून आलाय, निवृत्तीदादाच्या रिक्षातून. लगेच लगेच कॉलर टाईट झाले, कॉलर टाईट झाले भावाची.
सात आठ जण आली, आठ जण, आठ आठ जण, आठ
आठ जण एका रिक्षातून आणलेत. ह्या ह्यांना जास्त आवड नाही दिसत आहे क्रिकेटची, म्हणून ह्या लांबून बघतायत. आणि ह्या जरा जास्त हा येणार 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 सगळे येणार, ह्यांना जरा जास्तच आवड दिसते म्हणून हे लोक अगदीच जरा जवळून बघतायत ब्लॉग. त्यांना जरा जास्तच आवड आहे म्हणून जरा ही नेट आहे आणि ही नेटच्या जवळ तुम्ही बायका बघू शकता. शारदा मावशी आहे आमची, ही गोटीताईची पोरगी आहे, माई वहिनी आणि आमची जानू वहिनी, आणि ही आमची जानूची रेश्मा वहिनी. हा हा हळू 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 आमची लोक बघणारे घाबरतील. ही काव्याची मम्मी लपते, ती काव्याची मम्मी आहे. हळूहळू हळू तिला आपटवशील.
तर मी या बायकांना कव्हरअप करताना, आमच्या seven women star group cover करताना मला इथे कोणतरी भेटलंय. आमचा छोटूदा जरा एकटाच बसलाय, रणनीती आखतोय, रणनीती आखतोय तो मयूर सरांच्या टीम मधून.
हो यार, हरलो यार, हरलो यार, हरलो, हरलो ना म्हणून हरलो पहिली मॅच.
आणि तेजसची मम्मी. हा
आता लगेच दुसऱ्या मॅचला आम्हाला जिंकायचंच आहे.
जिंकायचंय भाई, जिंकायचंय.
यांना हरवलेली टीम बघा.
जय भगवती देवी.
<laughs> आणि बाजूला आमची तेजसची मम्मी बसले. काकी कसं वाटतं मॅच बघताना? थंडी आहे का खूप? आहे. चला जिग्या भाई, जिग्या भाई क्या बोलते तुम. जिग्या भाई मोठा माणूस झाला आता, येत नाही आम्हाला काय भाई, गाडी बिडी घेतले काय बोलत नाही, भेटत नाही. हाय हाय भाई जिग्या भाई हाय. प्रेक्षक वर्ग इथे बघू शकता, प्रेक्षक वर्ग. ये तनू
भाई दोन पॉईंट भेटले, अजून चार बाकी आहेत. हे पण भेटलाय चार बाकी आहेत.
बापाडेकर बंधू.
आम्ही जिंकलोय, आम्ही जिंकलोय भाई.
आणि या मगासच्या अतिउत्साही, अतिप्रेमी, अतिप्रेमी हा ना, लय उत्स्फूर्त आहे, लय फॅन आहेत माझे, बार बार बोलतायत मला घ्यायचंय ब्लॉग मध्ये. कोणाला? हा घाबरतो. हा
सर्वांना दाखव रे वर.
वरचा पण भाग येऊ दे रे.
घेतायत ना, घेणार ना सगळ्यांना, सगळ्यांना घेणार ना.
प्रेक्षक म्हणून आलोय बघायला, मॅच बघायला आलोय ना.
प्रेक्षक वर्ग आमचा, प्रेक्षक वर्ग,
बाय.
प्रेक्षक वर्ग आपला प्रेक्षक वर्ग दाखवतोय माझा पार्टनर. हे अरे हे, हे, यो! छोट्या पोरांची मॅच आहे आणि स्ट्रॅटर्जी तुम्ही बघू शकता यांची.
समजलं? तुम्ही स्पिन केला तर एक्स्ट्रा जाणार. तुम्ही फक्त असं लूजला सोडलात ना, त्यांना वाटतं हा लूज टाकतोय, तुम्ही मारा जातो, मारायला गेला तर
तो आता परत ए नित्या भाऊ ते बघ भाई फक्त. तो आता परत लहान पोरांची मॅच चालू झालेली आहे आणि बाजूला आपला स्कोअर बोर्डर आणि त्यांचे सहाय्यक बसलेले आहेत. आणि बघू आपण छोट्या पोरांच्या मॅच मध्ये पण काय काय होतं. या लोकांची स्टार्टअप होत आहे.
प्रथमेश सतरा रितेश काय पेटवलाय.
मार तू मार.
हे आरामात.